Kalyan पूर्वेकडील गणेशवाडीतील घटना. घरातला कचरा कुंडीत टाकून घरी परतणाऱ्या महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसकावून एक अज्ञात चोरटा पसार झाल्याची घटना सोमवारी सकाळच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी कोळसेवाडी पोलिसांनी अवघ्या 24 तासात या चोरट्याला बेड्या ठोकल्यात. प्रीतम जाधव असे या चोरट्याचे नाव आहे. तपासादरम्यान अतिशय धक्कादायक आणि मनसुन्न करणारी माहिती समोर आली आहे. kalyan पूर्व वालधुनी परिसरात राहणारा प्रीतम याच्याकडे घराचे भाडे भरण्यासाठी पैसे नव्हते. घराचे भाडे भरण्यासाठी त्याने चोरीचा प्लॅन केला आणि पहिल्यांदाच त्याने या पादचारी महिलेची चैन हिसकावून तो पळून गेला. चैन विकून मिळालेल्या पैशातून त्याने घराचे भाडे भरले. मात्र अखेर तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला.
सर, चेन स्नॅचिंगचं घटना घडलेली आहे, नेमकं काय घटना आहे?
कोळसेवाडी पोलीस स्टेशन kalyan पूर्व येथे दिनांक 14/7/25 रोजी सकाळी 6च्या सुमारास एक महिला ह्या घराच्या बाहेर असताना एक अनोळखी इसमाने त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन ओढून पळून गेला. त्या बातमीचा आशय घेऊन आम्ही कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. तेथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक नायदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास चालू होता. तपास चालू असताना आम्ही एका इसमाला ताब्यात घेतलेले आहे. त्याच्याकडून ही सोन्याची सोनसाखळी जप्तही केली आहे. त्यांनी हा गुन्हा केल्याचे कबूल केलेले आहे. त्याला मान्य न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे. ह्या गुन्ह्याचा पुढील तपास. त्याची चोरी त्यांनी घराचं भाडं भरलं होतं, ती चोरी करून त्यांनी त्याच्यात. आरोपीचं तसं बॅकग्राऊंड काही नाही आहे, रेकॉर्ड आज अद्यापर्यंत काही प्राप्त झालेले नाही आहे. त्याबाबतही आमचा पुढील तपास चालू आहे. त्या तपासात तसे त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की मी ही घराचं भाडं भरायचं होतं मला, म्हणून मी चोरी केली होती.
तो काय करतोय, नोकरी काही धंदा किंवा काय आहे त्याचं?
नाही, बेकार आहे तो सध्या. नाही, बेकार आहे तो सध्या तरी.
Bureau report, Janshakti, Kalyan.